महाविकास आघाडीचे हिंगोली परिषद नगर परिषदेच्या उमेदवार अर्चना भिसे यांच्या प्रचारार्थ आज हिंगोली शहरातून जे आहे ते मशाल रॅली निघालेली आहे. आपण बघतोय की प्रत्येक जण जे आहे ते हातामध्ये मशाल घेऊन या ठिकाणी शहरातून भव्य अशी मशाल रॅली निघालेली आहे. या मशाल रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे सगळे नेते जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. आपण बघतोय जयप्रकाशजी दांडेगावकर असतील माजी मंत्री, त्याचबरोबर ठाकरे शिवसेनेचे विनायक भिसे असतील, वसीम देशमुख असतील, सराफ बापा असतील, हे सगळे नेते जे आहेत ते या मशाल रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि ही मशाल रॅली हिंगोली शहरातून आता निघालेली आहे. त्यावर बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर, महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत. साहेब, आज हिंगोली शहरातून मशाल रॅली काढली, मशाल पेटवली.
मशाल यापूर्वीच पेटवलेली आहे. आता अत्यंत थोडा वेळ राहिल्यामुळं आम्ही सर्व पक्षीय महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्र येऊन आज सगळ्या गावाला विनंती करतो की महाविकास आघाडीचे विनायक भिसे या उमेदवारांना कृपया सगळ्यांनी निवडून द्यावं. आम्ही शहराचा चेहरा मोहरा बदलू.
या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी दोन ठिकाणी जे आहे ते महाविकास आघाडी म्हणून लढते, तर कळमनुरीमध्ये महाविकास आघाडी स्वतंत्र लढते. लढती कशा आणि कुणासोबत आहेत?
आमची बसमतमध्ये लढत तुम्हाला माहिती आहे. हिंगोलीमधले निकाल मात्र आश्चर्यकारक येतील असा मला आत्मविश्वास आहे.
खरं तर हिंगोलीमध्ये जे आहे ते राजकीय शब्दवार सुरू आहे. येथील महायुतीतील दोन्ही आमदार आहेत, एक आहेत भाजपचे, दुसरे आहेत शिंदे शिवसेनेचे. एकमेकावरती आरोप करतायत आणि विकासाचे मुद्दे जे आहेत ते बाजूला राहतात.
आमच्या समोर केवळ विकासाचा एजेंडा आहे. सत्तेमध्ये एकत्र असणाऱ्यांनी असं जर वागत असतील तर लोकांनी त्यांच्याकडून काय अपेक्षा करावी? मी हिंगोलीकरांना विश्वास देतो की महाविकास आघाडी आणि विनायक भिसे यांना आपण निवडून दिलं तर हिंगोलीचं निश्चित कायापालट आम्ही करू. स्वच्छ सुंदर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, याला अत्यंत प्रगतीकडे नेऊ.
सत्तास्थलांच्या वेळेत पन्नास खोके एकदम ओकेचे नारा जे आहे ते विरोधकांनी लावला होता आणि इतरही Maharashtra तील ती घोषणा आली होती. मात्र काल प्रत्यक्षात भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी संतोष बांगर यांनी पन्नास कोटी रुपये घेतल्याचा खळबळ केलेला आहे.
आता हे खरं सगळं सत्य Maharashtra ला माहिती आहे, फक्त आता ते त्यांच्या तोंडून आले एवढंच.
खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते आहेत, आपल्यासोबत विनायकराव भिसे, काय सांगाल, आज मशाल पेटून रॅली काढली शहरातून?
नाही, ही मशाल धगधगती मशाल पेटलेली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची, तर विजय आमचा निश्चितच आहे आणि तीन तारखेला याचा प्रत्यय तुम्हाला भेटून जाईल.
खरं तर आपण बघतोय की हिंगोली शहरातले विकासाचे मुद्दे जे आहेत ते बाजूला आहेत आणि या ठिकाणी आहे तर दोन्ही आमदार एकूण एकावरती आरोप करतायत.
हे दोन्ही आमदार एकच आहेत, हे चट्टेपट्टे दोन्ही एकच आहे, दोन्ही एकच नाणीच्या बाजू आहेत. हे फक्त मूळ मुद्द्यावरून भटकवण्यासाठी हे एकमेकावर आरोप करत आहेत, कारण की मूळ मुद्दे विकास लोक जनता यांना विचारू नये म्हणून हे आपसापसामध्ये एकमेकाला लहान मुलासारखं आरोप प्रत्यारोप करत आहेत.
बरं, इतके दिवस विरोधक म्हणत होते पन्नास खोके, मात्र काल प्रत्यक्षात भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी संतोष बांगर यांच्यावर पन्नास कोटी रुपये घेतल्याचा आरोप केलेला आहे.
यांनी हे पन्नास खोके घेतलेले, हे ज्या जनतेचं मत विकलं त्यांनी, कारण की जनतेला यांनी पन्नास लाख पन्नास कोटीमध्ये विकून टाकलं. पन्नास कोटी रुपये घेऊन हे गद्दार झालेत. तर हे पन्नास कोटी या हिंगोलीच्या आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितलं, ते जे सत्य आहे ते समोर आलं.
मात्र हिंगोलीचा विकास होणार की मग एकूण एकावरती फक्त आरोप होणार, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होत नाही असं हिंगोलीकर म्हणतायत.
नाही, हे जे दोन आमदार आहेत ना, हे एकमेकाचे आणि एवढ्या खालच्या स्तरावर टीका करतायत की माता भगिनींना टी व्ही समोर बातम्या ऐकावं की नाही असा प्रश्न पडलेला आहे. एवढ्या खालच्या स्तरावर अश्लील भाषेत हे शिव शिवीभाषी करतात. हे दोघंही आमदार एकदम थम्सअप आहे, एक सातवी नापास आहे आणि गुंड आहे. तर हे टी व्ही पाहिल्याच्या नंतर माता भगिनींना प्रश्न पडतो की टी व्ही बघावं की नाही बघावं.
काय आता उरलेले तुम्हाला फक्त दोन ते तीन दिवस आहेत, प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे, मतदारांना काय आश्वासन देताय तुम्ही?
नाही, आम्ही आप-, आपल्या जनतेला एकच आश्वासन म्हणजे जनतेला आवाहन करेल की या लोकांच्या ते ज्यांनी पन्नास खोके घेतले आणि ते पैशाचा वापर करून सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत, तर यांच्या पैशाला यांच्या भूलथापाला बळी न पडता विकासाच्या मुद्द्याला तुम्ही मत द्या आणि आम्ही हे परिवर्तन घडल्याच्या नंतर शंभर टक्के हिंगोली शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दुसरे नेते आहेत आपल्यासोबत वशीम देशमुख, मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन ते आहेत आणि अगदी मुस्लिम बांधवाच्या मुद्द्यावर ते प्रचार करतायत. काय मुद्दे आहेत?
सरळ मुद्दा आहे, मुस्लिम बांधव त्यांच्यासोबत आहेत हे एक खोटं आहे. मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की कालपर्यंत हेच आमदार मुस्लिम समाजाच्या लोकांना आतंकवादी म्हणत होतात आणि मुस्लिम वस्त्यांकडे बोट दाखवून म्हणत होते की इथं आतंकवादी राहतात. चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हे बोलले की आम्हाला मुस्लिम मतांची गरज नाही. कालपर्यंत जे मुस्लिम त्यांना हिरवे साप वाटत होते आणि आज त्या मुसलमानांचं लागून चालन करण्याची यांच्यावर पाळी का आली आहे? हे खोटं आहे. यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे की मुस्लिम समाज कुठेही जाणार नाही. राज्यामध्ये Ajit Pawar राष्ट्रवादी असेल, eknath Shinde साहेबांची सेना असेल आणि भाजप असेल, एका मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि जिल्ह्यामध्ये मात्र भांडण करण्याचं सोंग करतात. जनतेने हे ओळखलेलं आहे. आजच्या या मशाल रॅलीच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की या अग्नीमध्ये यांची दादागिरी, यांची दडपशाही, यांची गुंडगिरी आम्ही मोडून काढू आणि विजय हा महाविकास आघाडीचा होईल.
निश्चितच आपण बघतो की महाविकास आघाडीची ही मशाल रॅली निघाली आहे आणि या मशाल रॅलीमध्ये जे आहे ते या नेत्यांचा जे आहे ते सगळा अहंकार जे आहे ते आपण या अग्नीमध्ये जाळणार असल्याचंही प्रतिक्रिया उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते वशीम देशमुख यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी Ramesh Chendke, T V nine Marathi, Hingoli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV nine Marathi, एकमेव.